नमस्कार मैत्रिणींनो, अक्षू चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला हेल्दी चहाची रेसिपी सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण ऐकतो किंवा वाचतो की चहा आरोग्यासाठी चांगले चांगला नाही, पण सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी आपल्याला चहाची तल्लफ होतेच. त्यासाठी मी घेऊन आले ही रेसिपी जी खूपच आरोग्यदायी आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे ओले थोडे ओले खोबरे, एक कप पाणी आणि मध. तुमच्याकडे मध नसेल तर तुम्ही गूळही घालू शकता, पण साखर घालायची नाही. आणि मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे दोन अख्खी हिरवी वेलची, बदाम फूल, मिरे, दोन मिरे, लवंग आणि छोटा आल्याचा तुकडा आणि दालचिनी. आता मी हे पाणी उकळत ठेवणार आहे आणि हे मसाले मी थोडे कुटून घेणार आहे. हे मसाले थोडे मोठे राहिले तरी काही हरकत नाही. आता हे मसाले मी पाण्यात उकळून घेणार आहे. आता हे ओले खोबरे मिक्सरला बारीक करून त्याचे दूध काढून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी घालून थोडं बारीक करून घेतलेलं आहे. आता मी हे एका बाउलवरती स्वच्छ कापड घ्यायचं आणि हे आपण मिक्सरला बारीक केलेलं त्याच्यावर ओतून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. आता हे दूध असं काढायचे आहे. आता मी इथे दूध काढून घेतलेले आहे आणि मसालेही शिजलेले आहेत. गॅस बंद करायचा. हे मसाले आपण पाच मिनिट शिजवून घेतलेले आहेत. आता हे कपात ओतून घ्यायचे आहे गाळून. आता याच्यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. आता मी मध एक एक चमचा घालत आहे. तुमच्याकडे गूळ असेल तर तुम्ही गूळही घालू शकता. आता हा चहा आपण पिण्यासाठी रेडी आहे. चहाची चव खूपच छान लागते आणि आरोग्यासाठीही चांगली असते, म्हणून तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि हां, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.